नमस्कार, मी Shobha Jagdale, आपले सर्वांचे या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. हल्ली गावोगावी बिबट्यांनी कुटुंब कल्याण योजना राबवल्यासारखं मुलाबाळांसह आणि भाऊबंदांसह चक्क वस्ती केली आहे. त्यामुळे शेतकरी भीती आणि संघर्ष या दुहेरी संकटात आहेत. तसेच दिल्लीच्या शांततेवर दहशतवाद्यांचा बॉम्ब हल्ला होऊन सर्वांचा श्वास रोखलाय. नियतीच्या गुप्त ग्रंथात जेव्हा प्राणरेषा पूर्ण होते तेव्हा हा जीवनपट क्षणार्धात गुंडाळला जातो असेच म्हणावे लागेल, नाही का? मी टीव्हीवरील बातम्यांमध्ये पाहिले की बिबट्यांचा वावर असलेल्या गावातील मुलांना मुली द्यायला पालक नकार देतात आणि मुलगीही म्हणते, आई गावच्या वस्तीचं शिकारीचं मैदान केले बिबट्यानं, कामावर कशी जाऊ मी जीव मुठीत धरून. हे ऐकल्यावर वडील आईला म्हणतात, हल्ली मुलीचं लग्न जमवायचं सोपं काम नाही राहिलं. आई म्हणते, काय करावं, काही सुचतच नाही, कुठला नवरा निवडायचा बाई हिला. आता बघा, पूर्वी मुली आणि आईवडिलांकडून एकच उत्तर यायचं, नको शेतकरी नवरा नको. पण जेव्हा कोरोनाने कहर केला तेव्हा लोकांना कळालं की शेतकऱ्याचा मुलगा किती महत्वाचा असतो आणि त्याचा संघर्ष जॉब आणि शेती सांभाळून दुसऱ्यांना जगवण्यासाठी असतो. गावी बिबट्यांच्या वास्तव्यामुळे सुरक्षा नाही आणि शहरात बॉम्बस्फोटाचं भय, तेथेही जीवनाची शाश्वती नाही. म्हणजे समस्या ही प्रत्येक घरात, गावात आणि प्रत्येक शहरात आहे. आजच्या मुलींना स्थैर्य व सुरक्षितता दोन्ही हवं आहे, पण आजचा आदर्श नवरा तो आहे जो शहरात राहून मातीची किंमत जाणून गावाशी जोडला जातो आणि गावात राहून शहरातील संधीचा फायदा घेऊन जगाशी जोडलेला असतो. म्हणून मुलीच्या नवऱ्याची निवड करताना फक्त शहर किंवा गाव या दोन शब्दांमध्ये अडकू नका.
प्रश्न कुठला नवरा हा नाहीये, प्रश्न हा आहे की गाव असो किंवा शहर, येणाऱ्या संकटात तुमच्या सोबत उभे राहण्याची तयारी असलेला. शेतकऱ्याचा मुलगाही उद्योजक असतो, त्यालाही नोकरी सांभाळून निसर्गाच्या बदलांशी झगडावे लागते. आणि शहरी मुलगाही केवळ कॉम्प्युटर समोर बसलेला नसतो, त्यालाही प्रचंड स्पर्धेत स्वतःला सिद्ध करावे लागते. जगायला अन्नासाठी गाव व तंत्रज्ञानासाठी शहर दोन्हींची गरज आहे. म्हणून तुमच्या जीवनाचा शिल्पकार शोधताना बिबट्यासारखी भौगोलिक कारणे न शोधता मायभूमीचा संस्कार सोबत घेऊन असेल त्या कर्मक्षेत्रात यश मिळवणारा शोधा. तेथे तुमची मुलगी नेहमीच सुरक्षित राहील. तुमच्या मते खरी सुरक्षा कुठे दडली आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. जागेत की माणसात? व्हिडिओ आवडल्यास लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.